वेळापूर विरुद्ध गोकुळ वस्ता अशी कुस्ती लागते. पाच मिनिटात जर राऊतचा जोडीदार आला नाही चंदनकर, तर ह्याला विजय घोषित केलं जाईल. अमर शेट्टे आलेला आहे. अमर शेट्टेचा जोडीदार आखाड्यामध्ये या. दादा घुले शिवनेरी. शबाश शबाश. ही अंगातली रक्तातली कुस्ती आहे. राग येणं रक्तामध्ये कुस्ती आहे. रागाशिवाय कुस्तीच नव्हतं, नम्रतेने काय कुस्ती होत नाही. रामदास माने आतमध्ये या, आपल्या शुभास्ते कुस्ती लागते. ज्याला राग आहे त्यानंच कुस्ती द्यायचं. शंभो माळी ढवळास परांड्याचा का नारायण माळीचा मुलगा आहे पुतण्या. आणि विक्रम करे निमगाव केतकी शशिकांत सोनारचा पट्टा. आणि इकडे सुजय भुसनर विजय झाला, भीमराव भुसनरांचा चिरंजीव दत्ता गायकवाडचा पट्टा. रामदास माने.